पारंपरिक मच्छीमारांवर जो अन्याय होतोय तसेच परससीन मच्छीमारांकडून नियम धाब्यावर बसून ज्या पद्धतीत अनधिकृतरित्या मच्छीमारी केली जाते याचा जाब विचारण्यासाठी आमदार नितेश राणे यांनी आक्रमक भूमिका घेत मालवण येथील सहाय्यक मत्स्य आयुक्त कार्यालयावर हजारो पारंपरिक मच्छीमारांसमवेत आंदोलन छेडले. सिंधुदुर्ग किनारपट्टीवर अनधिकृतरित्या सुरू परससीन व परप्रांतीय मासेमारी विरोधात आमदार नितेश राणे यांनी गुरुवारी सहाय्यक मत्स्य आयुक्त कार्यालय सिंधुदुर्ग मालवण येथे धडक देत अधिकाऱ्यांना धारेवर धरले. अनधिकृत परससीन मासेमारीला मत्स्य विभागाचाच वरदहस्त असल्याचा आरोप करत बंदी कालावधीत पकडलेली व बाजारात विक्रीस आलेली मासळी काँग्रेस कार्यकर्त्यांनी सहाय्यक मत्स्य आयुक्त प्रदीप वस्ते यांच्या टेबलावर ओतली. त्यातले काही मासे आमदार नितेश राणे यांनी अधिकारी प्रदीप वस्ते यांच्या अंगावर मारत संतप्त भावना व्यक्त केल्या. मासेमारी बंद कालावधी संपल्यानंतर 1 ऑगस्टपासून मत्स्य विभागाकडून कारवाई झाली नाही तर कायदा हातात घ्यावा लागेल. अनधिकृत परससीन व परप्रांतीय बोटी मासेमारी करताना दिसल्यास त्या जाळून टाकू. पारंपरिक मच्छीमारांच्या न्यायासाठी गुन्हे दाखल झाले तरी त्याची पर्वा नसल्याचा राणे यांनी इशारा दिला. देवगड व मालवण येथील पारंपरिक मच्छीमारी आक्रमक झाले होते. यावेळी अधिकारी वस्ते यांनी 1 ऑगस्टपासून कठोर कारवाई करण्याचे लेखी आश्वासन दिले. आमदार नितेश राणे यांच्या आंदोलनात भाजपा मच्छीमार आघाडी सिंधुदुर्गचे सेलचे अध्यक्ष विकी तोरसकर व शिवसेना शहर प्रमुख बाबी जोगी हेही सहभागी झाले होते. मत्स्यउद्योग मंत्री, पालकमंत्री व आमदार वैभव नाईक यांच्या कारभारावर राणे यांनी टीका केली.
पकडायचे, आम्ही पकडायचे, आमच्यावर कायदेशीर कारवाई होत आहे.
बसलेला आहे त्याचा. तर काय हो,
तुमचं काम आम्ही करायचं मग आणि आम्ही केसेस घ्यायचं. तुम्ही तुमचं काम करा ना,
आणि केसेस घ्यायच्या अंगावर. हा उद्योग आम्ही करायचा फक्त तुमच्या संरक्षणासाठी.
तुम्ही तुमचं करा ना जे काय करायचं आहे ते.
आणि मग अडगावायचे फक्त द्या ना.
हे कुठून येतोय? हे अनधिकृत कुठून येतोय? हे कुठून आलं? हे तुझ्या कारकिर्दीत कुठून आलं? बंदी आहे ना, मग हे कुठून आलं आता? काय करताय तुम्ही बसून?
घ्या, बाहेर घ्या.
हा?
काय करायचं काय आम्ही ते सांग तरी ना.
प्रत्येक वेळी लाच खातोस आणि तू लायसन इश्यू करतोस, मग हे मासे आले कुठून?
खायला दे त्याला. हे मासे मी मारायला पाठवलं लोकांना.
मग तुझ्या परवानगीशिवाय जातात, तुझ्या परवानगीशिवाय जातात.
बोलतोस काय रे? मध्ये कशाला बोलतोस? मध्ये कशाला बोलतोस रे? मग आता आम्ही करायचं काय रे? करायचं काय?
ही अशी चुरमट भाषा.
साऱ्या लोकांचं इथं आयुष्य उद्ध्वस्त होत आहेत, आम्ही करायचं काय? उलटा कशाला बोलतो? जे चुका आहे ते सुधारा ना, मग त्याच्यावर पुढचं ठरू ना. हे आम्ही मारायला जातो असं बोलतो का उलट? तू तुझं काम करत नाही म्हणून आम्हाला इथे येऊन बसायला लागतंय, तुझं काम करायला लागतंय आम्हाला. उद्या आम्ही कायदा हातात घ्यायचा, आमच्यावर कारवाई होणार आणि तुम्ही काय इथं उपटणार मग?
तहसीलदार व जिल्हाधिकारी यांना लेखी पत्र देत अनधिकृत परससीनवर कठोर कारवाई करण्याबाबत मागणी करावी अशा सूचना राणे यांनी मत्स्य अधिकाऱ्यांना दिल्या. तर जिल्हाध्यक्ष दत्ता सामंत यांनी वाळू, चिरे व खडी यांना होणारी कठोर दंडात्मक कारवाई परससीनवर व्हावी अशी मागणी केली.
तर सोसायटी NCDC बोटीवर अनधिकृत पर्ससीन बनवल्यास सोसायटीवर कारवाईबाबत पत्रव्यवहार करण्याच्या राणे यांनी सूचना केल्या. सुमारे 1.5 तास मत्स्य व्यवसाय कार्यालयातील अधिकारी व कर्मचारी हादरून गेले होते.
आमची एवढीच अपेक्षा आहे की तुम्ही नियम कायदे लावलेले ते पाळा, तेवढी सोपी अपेक्षा. आता तेवढी सोपी अपेक्षा पण अपेक्षा करणं आता ह्या अधिकाऱ्यांवर जड होत आहे. हे लोक सरळ सरळ पर्सनेट वाल्यांना जे अनधिकृत काम करतायत, अनधिकृत मच्छीमारी करतायत, लाईट लावून मच्छीमारी करतायत, परजिल्ह्यातले लोक येतात आमच्या सिंधुदुर्गात किनारपट्टीवर आणि ते मच्छीमारी करतायत, तरी हे आमचे अधिकारी काही गोष्ट त्यांच्यावर कारवाई न करता त्यांची अप्रत्यक्ष पद्धतीने साथ देत आहेत. म्हणून हे लोकांना जी भाषा समजते ती भाषा समजवण्यासाठी आज आम्ही सगळेजण इथे आलेलो आहोत. ह्या पुढे पारंपरिक मच्छीमारांच्या बरोबर आम्ही खंबीर पद्धतीने उभे आहोत. त्यांच्या विरुद्ध किंवा त्यांच्या कुठल्याही पद्धतीचा त्रास झाला तर त्या त्या संबंधित डिपार्टमेंट असेल, ते ते संबंधित अधिकारी असतील, तर त्यांना आमच्याकडून पण त्रास होईल एवढं आम्ही त्यांना सांगण्यासाठी, समजवण्यासाठी आज आलेलो आहे.
कोकण लाईव्हसाठी केतन भगतसह अमित खोत, मालवण.